एक मेष राशीतील लोकांसाठी हा महिना प्रेम, प्रणय आणि प्रेमसंबंधांसाठी अनुकूल राहील. दोन वृषभ राशीच्या लोकांना आपल्या कुटुंबात आईवडील किंवा पत्नीच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. तीन धनु राशीतील या महिन्यात कुटुंबातील कोणीतरी दुखापत किंवा आजाराने त्रस्त होऊ शकते. नमस्कार श्रोते हो, ऑक्टोबर महिना मेष ते मीन राशीसह सर्व बारा राशींसाठी काय घेऊन येत आहे हे मासिक कुंडली अंतर्गत ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या विशेष भविष्यवाणीबद्दल येथे जाणून घेऊयात. तसेच कोणत्या राशींसाठी हा महिना कामाच्या ठिकाणी प्रगतीची संधी देईल आणि कोणासाठी व्यवसायात तोटा देईल, कोणत्या लोकांना आरोग्य समस्या असतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात. मेष रास. एक मेष राशीसाठी ऑक्टोबर महिना नवीन मार्ग शोधण्याची संधी देईल. व्यापार क्षेत्रात लाभाच्या दृष्टिकोनातून हा महिना चांगला म्हणता येईल. दोन या महिन्यात तुम्ही जमिनीत गुंतवणूक कराल, ज्यामुळे भविष्यात चांगला नफा मिळेल. प्रेम, प्रणय आणि प्रेमसंबंधांसाठी हा महिना अनुकूल राहील. तीन या महिन्यात लाल रंगाचा वापर आत्मविश्वास वाढवण्यासाठी फायदेशीर ठरेल. नोकरी, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात हा महिना चांगला ठरू शकतो. चार आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही वेळ चांगला राहील. कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन आनंदाने भरून जाईल. हा काळ आगामी भविष्यासाठी उज्ज्वल असेल. एकूणच हा महिना शुभ म्हणता येईल. वृषभ रास. एक वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना हलका व्यायाम आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला देणारा आहे. दोन या महिन्यात शारीरिक आरोग्याकडे लक्ष देणे योग्य राहील आणि आवश्यकतेनुसार पैसे खर्च करावे लागतील. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने हा महिना नक्कीच आनंदात व सुखाचा जाईल. तीन हिरवा रंग तुम्हाला या महिन्यात भाग्यवान बनवेल आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये उंचीवर नेईल. चार ऑक्टोबर महिन्यात नोकरीमध्ये नवीन करार होतील, जे पदोन्नती आणि पैशासाठी फायदेशीर सिद्ध होतील. पाच प्रेमविवाहाबाबत कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कुटुंबातील सदस्यांचा सल्ला घेणे योग्य राहील. सहा करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात हा काळ भाग्यवान आहे. कुटुंबात आईवडील किंवा पत्नीच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. सात या महिन्यात सण उत्सवामुळे व्यवसायातून चांगला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. एक मिथुन राशीच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मासिक राशीनुसार हा महिना तुम्हाला तुमच्या कामात सर्जनशीलता आणण्याचा आणि आळशीपणापासून दूर राहण्याचा सल्ला देत आहे. दोन या महिन्यात तुमचे हृदय आणि मन मोकळे ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या गोष्टींचा अनुभव घेता येईल आणि नवीन लोकांशी संपर्क साधता येईल. तीन या महिन्यात व्यवसाय किंवा नोकरी करणाऱ्या लोकांना पैशांसंबंधी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते.
चार. या महिन्यात आईच्या प्रकृतीबाबत सावध राहा. मुलांबाबतही चांगली बातमी मिळू शकते. पाच. मीडिया क्षेत्राशी संबंधित लोकांना यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. सहा. या महिन्यात तुम्हाला प्रत्येक कामात हळूहळू यश मिळेल आणि मनोबल वाढून तुम्ही तुमच्या करिअरला नवीन उंचीवर घेऊन जाल. नवीन घर घेण्याचे स्वप्नही यावेळी पूर्ण होऊ शकते. कर्क रास. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी जीवनात चढ उतार पाहणार आहे, पण स्वतःला स्थिर ठेवल्यास समस्या सुटतील. दोन. या महिन्यात तुम्ही कौटुंबिक चालीरीती अंगीकारून आनंदात वेळ घालवाल. मनाला आंतरिक शांततेची भावना आल्याने तुमचे आरोग्यही चांगले राहील. तीन. मनाच्या बाबतीत तुम्ही कोणाच्या तरी आकर्षणात पडाल आणि प्रकरण लग्नापर्यंत पोहोचेल. या महिन्यात तीर्थयात्रा किंवा लांबचे प्रवास यशस्वी होतील. चार. व्यवसाय सुरळीत असल्याने नोकरदार लोकांच्याही वेळ शांततेत जाईल, परंतु यावेळी इतरांच्या जबाबदाऱ्या घेणे टाळणे योग्य राहील, हे लक्षात ठेवा. पाच. ऐश्वर्य आणि आरामदायी साधना करण्याची इच्छा मनात जागृत होईल, परंतु घाई टाळा आणि चुकीचा मार्ग निवडू नका. सहा. शक्य असल्यास यावेळी शेअर बाजारातील क्रियाकलाप पुढे ढकलणे, अन्यथा पैशाचे नुकसान होईल. एकूणच हा ऑक्टोबर महिना योग्य म्हणता येईल. सिंह रास. एक. सिंह राशीच्या चिन्हांसाठी ऑक्टोबर महिना सामाजिक प्रतिष्ठेचा, आत्मशांती आणि आनंददायी प्रवासाचा असू शकतो. आत्मविश्वास आणि जिद्दीने केलेले काम यशस्वी होईल. दोन. नवीन कल्पना आणि संधींमुळे तुम्हाला व्यवसायात नफा मिळेल आणि तुमचे सहकारी आणि अधिकारी तुमच्या नोकरीत तुमची साथ देतील. तीन. कुटुंबात प्रेम वाढवण्यासाठी, आदर आणि सहानुभूतीने नातेसंबंध जोपासण्यासाठी हा महिना नक्कीच आनंदाचा असेल. चार. हा महिना पैसे कमावण्याच्या दृष्टीने नवीन संधींनी भरलेला असेल, ज्यामुळे तुम्ही येत्या काही महिन्यांत चांगली संपत्ती जमा करू शकाल. पाच. प्रेमसंबंधात असलेल्यांना या महिन्यात जोडीदाराकडूनही सहकार्य मिळेल. एकूणच हा महिना ज्ञान, शिक्षण, करिअर आणि रोमांससाठी चांगला म्हणता येईल. कन्या रास. एक. कन्या राशीसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस चे मासिक राशी भविष्य आर्थिक बाबतीत सावध राहण्याचा सल्ला देते. दोन. नोकरी, शिक्षण, करिअर, प्रेम, आरोग्य या बाबतीत हा महिना चांगला जाणार आहे. तीन. या महिन्यात तुम्ही तुमच्या क्षमतेवर आत्मविश्वासाने काम केल्यास प्रत्येक क्षेत्रात यश निश्चित आहे. या महिन्यात तुम्ही सामाजिक कार्यात सक्रिय व्हाल. चार. घरातील शिस्तीबाबत कुटुंबातील सदस्यांमध्ये काही चर्चा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. पाच. तुमच्या मुलांकडूनही तुम्हाला चांगली बातमी मिळेल आणि यशाची पताका फडकवाल. या महिन्यात जीवनात आनंद आणण्यासाठी केलेले उपक्रम चांगले सिद्ध होतील. सहा. या महिन्याच्या शेवटी तुम्हाला जोखीम घेणे आणि जोखमीची कामे टाळावी लागतील, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता.
सात. घरातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे लागेल. एकूणच ऑक्टोबर महिना संमिश्र म्हणता येईल. तूळ रास. एक. तूळ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना कामाच्या ठिकाणी भाग्याने भरलेला असेल. या महिन्यात तुमची शक्ती आणि आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही अनेक नवीन कामे यशस्वीपणे पूर्ण कराल. दोन. व्यावसायिकाचा व्यवसाय यावेळी मध्यम असेल, परंतु काही आर्थिक लाभ देखील देईल. तीन. या काळात जमीन, क्रीडा आणि माध्यम क्षेत्राशी संबंधित लोकांना नवीन संधी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळू शकतो. चार. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही या महिन्यात चांगले राहणार आहे. घरात नवजात बाळाच्या आगमनाने मन आनंदाने भरून जाईल. पाच. व्यवसाय क्षेत्रात जवळपासच्या ठिकाणी प्रवास शक्य आहे. यावेळी शेअर मार्केट, म्युच्युअल फंड आणि खाजगी क्षेत्रात पैसे गुंतवू नका. सहा. रोमांससाठी हा काळ अनुकूल म्हणता येईल. एकंदरीत हा महिना चांगला म्हणता येईल. वृश्चिक रास. एक. ऑक्टोबर दोन हजार चोवीस वृश्चिक राशीसाठी सुखद प्रवासाची शक्यता दर्शवत आहे. या महिन्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासह देश विदेशात फिरू शकता. कुटुंबासोबतही चांगला वेळ जाईल. दोन. ऑक्टोबर महिन्यात कामाच्या ठिकाणीही बदलांचे नियोजन केले जाऊ शकते, जे आगामी काळात फायदेशीर ठरेल. तीन. तुमच्या पालकांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवल्याने तुम्ही या महिन्यात चांगली प्रगती कराल आणि धनसंचय होण्याचीही शक्यता आहे. चार. यावेळी काही बाह्य गुंतागुंतांना सामोरे जावे लागेल, म्हणून काळजीपूर्वक बोला. पाच. या महिन्यात तुम्ही आत्म शोध किंवा वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित कराल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कलागुणांना वाव मिळण्याची चांगली संधी मिळेल, ज्यामुळे प्रगतीच्या नवीन संधीही मिळतील. सहा. शिक्षण, करिअर आणि खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत. सात. या महिन्यात तुम्हाला तुमच्या पालकांच्या आरोग्यावर पैसे खर्च करावे लागतील. धनु रास. एक. धनु राशीसाठी ऑक्टोबर महिना मनोरंजक प्रवास आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारा असेल. या महिन्यात तुम्ही कार्यालयीन राजकारणापासून अंतर ठेवावे. दोन. व्यापारी वर्गाने त्वरित निर्णय घेतल्यास भविष्य उज्ज्वल होऊ शकते आणि पैशांची बचत होण्याची पूर्ण शक्यता आहे. तीन. चांगल्या करिअरच्या शोधात असलेल्या लोकांसाठी हा महिना चांगला ठरणार आहे. नवीन कृती आराखडा बनवल्याने इच्छित फायदे मिळतील आणि मित्रांकडून मिळणारा पाठिंबा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चमकण्यास मदत करेल. चार. कौटुंबिक सहकार्य मिळाल्याने घरात आनंद येईल आणि घराबाहेर आनंद राहील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या प्रेम जोडीदाराकडून काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे नाते पुढे जाईल आणि प्रकरण लग्नापर्यंत पोहोचेल. पाच. या महिन्यात कुटुंबातील कोणीतरी दुखापत किंवा आजाराने त्रस्त होऊ शकते, म्हणून एखाद्याने योग्य लक्ष देणे आणि आरोग्याबद्दल जागरूक असणे आवश्यक आहे.
मकर रास. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात मकर राशीच्या लोकांना आरोग्याकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे पचनसंस्थेमध्ये समस्या उद्भवू शकतात. दोन. व्यवसाय, नोकरी आणि मीडिया क्षेत्राच्या दृष्टीने हा महिना चांगला सिद्ध होईल आणि तुमच्या करिअरला नवीन उंचीवर नेईल. तीन. कोणत्याही कामात जिद्द आणि लक्ष केंद्रित करून पुढे गेल्यास सर्वत्र यशाचा झेंडा फडकवाल. तुमच्या कौशल्याचा आणि कौशल्याचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या व्यवसायाला नवी दिशा द्याल आणि नफा मिळवाल. चार. हरवलेले पैसेही या महिन्यात परत मिळू शकतात. या महिन्यात समृद्धीच्या नवीन संधी मिळतील, ज्याचा योग्य वेळी उपयोग करून फायदा मिळवता येईल. पाच. यावेळी तुम्ही प्रेम आणि कुटुंबाला अधिक महत्त्व द्याल आणि घरात आनंद टिकवून ठेवण्यात यशस्वी व्हाल. कुंभ रास. एक. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना नवीन मैत्री आणि करिअरमधील चांगल्या अनुभवांसाठी संस्मरणीय ठरेल. दोन. या महिन्यात तुमचे नशीब हिऱ्यासारखे चमकेल आणि तुमचा व्यवसाय तुमच्या इच्छेनुसार फायदेशीर होईल. तीन. नोकरदार लोकांसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा महिना वैयक्तिक वाढीचे प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे या महिन्यात त्यांना करिअरच्या प्रगतीच्या संधी मिळतील आणि मीडियाशी संबंधित लोकांनाही प्रमोशनच्या विशेष संधी मिळतील, ज्यामुळे ते पैसे गुंतवून नफा मिळवू शकतील. चार. भविष्यात हा महिना नूतनीकरणाचा असेल, त्यामुळे शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना विकासाच्या संधी उपलब्ध होतील आणि यावेळी यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. पाच. एकूणच हा महिना आरोग्य, प्रणय, गुंतवणूक आणि इतर अनेक क्षेत्रांमध्ये चांगला म्हणता येईल. मीन रास. एक. मीन राशीचे लोक ऑक्टोबर महिन्यात उत्सुक आणि मोकळे मनाचे राहतील, ज्यामुळे त्यांना जीवनात चांगले बदल अनुभवायला मिळतील. दोन. या महिन्यात तुमच्या नशिबाचे तारे चमकणार आहेत आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल, तसेच पदोन्नती आणि पगारात भरीव वाढ होईल. तीन. व्यावसायिकांना या महिन्यात आव्हानांवर मात करावी लागेल आणि प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागेल, परंतु त्यांच्या क्षमतेमुळे ते या समस्येतून यशस्वीपणे बाहेर पडू शकतील. चार. काही मुद्द्यांवरून पती पत्नीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, जी कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने सोडवता येईल. पाच. विद्यार्थी आणि नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळेल. प्रेमसंबंधांसाठी हा महिना चांगला राहील. सहा. या महिन्यात तुम्ही जमीन आणि इमारतींमध्येही गुंतवणूक कराल आणि चांगले घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. एकंदरीत ऑक्टोबर दोन हजार चोवीस मीन राशीसाठी चांगला म्हणता येईल. श्रोते हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.